स्वातंत्र्याच्या नंतर भारतात एक मोठा प्रश्न उभा होता. देशात सर्वांना समान संधी कशी द्यायची, त्याचा आधार काय असावा? आणि याच प्रश्नाच्या उत्तरातून आरक्षणाचा जन्म झाला. सुरुवातीला हे आरक्षण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजेच एस सी आणि एस टी या दोन गटांनाच का देण्यात आलं? नेहरूंनी नवीन जात प्रवर्ग तयार करायला विरोध का केला? पुढे भारतात जवळपास अडीच हजार इतर मागासवर्गीय जातींना आरक्षण देण्याची चळवळ कशी सुरू झाली? इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीच्या परिणामातून मंडल आयोगाची निर्मिती कशी झाली? एकोणीसशे नव्वदच्या दशकात राजकीय अस्थिरतेतून व्ही पी सिंग भारताचे पंतप्रधान कसे झाले? व्ही पी सिंग यांनी ओबीसी आरक्षण देण्याचा निर्णय का घेतला? मंडल आयोगाच्या शिफारसीत असं काय होतं ज्यामुळे भारतात दंगली सुरू झाल्या? काका कालेलकर आयोग ते मंडल आयोग, मंडल आयोग ते व्ही पी सिंग सरकार, तसेच जवळपास अडीच हजार जातींना आरक्षण देण्याची धाडसी कल्पना आणि त्यातून जन्मलेल्या ओबीसी या नव्या जात प्रवर्गाची संपूर्ण कहाणी आज आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान लागू झालं तेव्हा आरक्षणाची तरतूद ही फक्त एस सी आणि एस टी या दोन गटांसाठीच होती. मागासपणा ही संकल्पना एस सी आणि एस टी पुरती त्या ठिकाणी मर्यादित मानली गेली, कारण त्या काळात या दोन गटावर झालेला अस्पृश्यता आणि सामाजिक बहिष्कार स्पष्ट व ऐतिहासिक स्वरूपात नोंदवलेला होता. त्यामुळे एस सी आणि एस टी मिळून या दोन गटांना बावीस पॉईंट पाच टक्के अशी आरक्षणाची तरतूद घटनेमध्ये करण्यात आली. मात्र या दोन गटाव्यतिरिक्त आरक्षणाचा एक गट असू शकतो किंवा भविष्यात अशी गरज भासेल याची जाणीव मात्र घटनाकारांना नक्कीच होती. त्यामुळे घटनेमध्ये कलम तीनशे चाळीस अंतर्गत असा प्रवर्ग तयार करण्याची तरतूद टाकण्यात आली. पुढे त्याच जाणीवेतून एकोणीसशे त्रेपन्न साली पहिला मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आला. काका कालेलकर आयोग म्हणून आपण त्याला ओळखतो. भारतातील मागासवर्गीय समाज ओळखणं, त्यांना पुढे आणण्यासाठी उपाय सुचवणं यासाठी हा आयोग स्थापन करण्यात आला. काका कालेलकर आयोगामुळे ओबीसीची पहिल्यांदा व्याख्या करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. काका कालेलकर आयोगानुसार देशभरात अंदाजे तेवीसशे नव्याण्णव जाती मागास होत्या. त्यामुळे त्यांना शिक्षण आणि नोकरीमध्ये प्राधान्य देण्यात यावं असं आयोगाने त्या ठिकाणी सुचवलं. पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी हा अहवाल पूर्णतः नाकारला. त्याचं कारण होतं जात हा निकष. जात हा निकष ठरवून आरक्षणाचा नवीन गट तयार केल्यास समाज आणखी विभागला जाईल असं त्या ठिकाणी नेहरूचं मत होतं आणि त्यामुळे ओबीसी आरक्षणाचा पहिला प्रयत्न त्या ठिकाणी अपयशी ठरला. पुढे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये ओबीसी आरक्षणाची मागणी हळूहळू वाढू लागली. राज्य पातळीवर काही राज्यांनी यासाठी पुढाकार घेतला.
महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, उत्तर प्रदेश यांनी स्वतंत्र मागासवर्गीय आयोग त्या ठिकाणी स्थापन केले. याच काळात एकोणीसशे चौसष्ट मध्ये महाराष्ट्रात व्ही पी नाईक यांनी ओबीसी आरक्षणाचा गट तयार करून ओबीसींना महाराष्ट्रात आरक्षण दिलं. परंतु केंद्र स्तरावर आणखीनही ओबीसींना मान्यता नव्हती. त्यामुळे हा संघर्ष पुढे चालूच राहिला. याच काळात भारताच्या राजकीय पटलावर मोठ्या घडामोडी घडत होत्या. इंदिरा गांधींनी भारतात आणीबाणी लागू केली. या आणीबाणीमुळे भारताच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. एकोणीसशे सत्याहत्तर सालच्या निवडणुकीत भारतातील छोटे मोठे पक्ष, गट एकत्र आले आणि त्यांनी काँग्रेसच्या विरोधात जनता पार्टीची स्थापना केली. भारतात पहिल्यांदा गैर काँग्रेसी सरकार सत्तेवर आलं होतं. मोरारजी देसाई भारताचे पंतप्रधान झाले. या सरकारचे एक वैशिष्ट्य होतं, ओबीसी मधील छोट्या मोठ्या जातींचे नेतृत्व करणारे गट या सरकारमध्ये सामील होते. त्यामुळे ओबीसी आरक्षणाच्या मागणीने पुन्हा जोर धरला. मोरारजी देसाई यांनी ओबीसीची व्याख्या करण्यासाठी बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन केला. या आयोगाला आपण मंडलआयोग म्हणून ओळखतो. भारताच्या लोकसंख्येतील बावन्न टक्के लोक इतर मागासवर्गीय आहेत असं आयोगाने त्या ठिकाणी म्हटलं. त्यामुळे या वर्गाला शिक्षण, नोकरी आणि राजकारणामध्ये प्रतिनिधित्व असायला पाहिजे असं आयोगाने त्या ठिकाणी म्हटलं. त्यांच्यासाठी सत्तावीस टक्के आरक्षण असावं असं मंडल आयोगाने त्या ठिकाणी शिफारस केली. एकोणीसशे ऐंशी साली हा अहवाल मंडल आयोगाने सादर केला. पण बरोबर याच वर्षी मोरारजी देसाई यांचं जनता पार्टीचं सरकार कोसळलं आणि इंदिरा गांधी पुन्हा भारताच्या पंतप्रधान झाल्या. इंदिरा गांधींनी मंडल आयोगाच्या शिफारसी धुडकावून लावल्या. त्यानंतर तब्बल पुढे एक दशक या आयोगाच्या शिफारशी धुळखात पडल्या. एकोणीसशे नव्वदच्या दशकात राजीव गांधींचं नेतृत्व लोकप्रियतेच्या शिखरावर होतं. मात्र याच काळात राजीव गांधीवर बोफोर्स घोटाळ्याचे मोठे आरोप झाले आणि हे आरोप कोणी केले तर राजीव गांधी यांचेच वित्तमंत्री व्ही पी सिंग यांनी. व्ही पी सिंग यांना याचा फायदा झाला. राजीव गांधींचं सरकार गेलं आणि एकोणीसशे नव्वद साली जनता पार्टी बीजेपी यांच्या पाठिंब्यावर व्ही पी सिंग भारताचे पंतप्रधान झाले. ओबीसी चळवळीतील सर्व पक्षांचा व्ही पी सिंग सरकारला पाठिंबा होता. त्यामुळे ओबीसी आरक्षणाची मागणी प्रचंड प्रमाणात वाढू लागली आणि याचा परिणाम म्हणून पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेतला. शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याची घोषणा करण्यात आली. त्यापूर्वी फक्त एस सी आणि एस टी यांनाच असं आरक्षण होतं. एस सी आणि एस टी यांचं मिळून बावीस पॉईंट पाच टक्के आणि आता ओबीसीचं नवं आरक्षण सत्तावीस टक्के असं एकत्रित आरक्षण एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के एवढं झालं होतं. या निर्णयाचे दोन्ही बाजूनी तीव्र पडसाद उमटले. ओबीसी जातींना महत्त्व मिळाल्यामुळे त्यांनी या निर्णयाचं जोरदार स्वागत केलं, तर दुसऱ्या बाजूला खुल्या प्रवर्गाचा हिस्सा कमी झाल्यामुळं खुल्या प्रवर्गातील गटांनी याचा तीव्र विरोध केला. भारतात विविध शहरात, कॉलेज, विद्यापीठात दंगली, जाळपोळ यांच्यासारख्या घटना घडल्या. मंडल आयोगाचं नाव भारताच्या राजकारणात ऐतिहासिक पण वादग्रस्त ठरलं. मंडल आयोगाने एकूण चाळीस शिफारसी केलेल्या होत्या.
मात्र त्यातील फक्त दोनच शिफारसी स्वीकारल्या गेल्या. या निर्णयामुळं व्ही पी सिंग यांचं सरकार एक वर्षाच्या आत संपुष्टात आलं, पण आरक्षण मात्र टिकून राहिलं. एकोणीसशे ब्याण्णव साली सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण वैध ठरवलं. तसेच आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असू नये असं बंधन देखील घातलं. या ओबीसी आरक्षणात एस सी आणि एस टी आरक्षणापेक्षा वेगळी बाब म्हणजे शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये नॉन क्रिमिनलची मर्यादा त्या ठिकाणी टाकण्यात आली. ओबीसी आरक्षणाचा गट तयार करून त्यांना आरक्षण देणं भारताच्या स्वातंत्र्यानंतरचा सर्वात क्रांतिकारी आणि दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. यामुळे भारताचं सामाजिक आणि राजकीय चित्र मोठ्या प्रमाणात प्रभावित झालेलं आहे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. खूप खूप धन्यवाद.